कर्जाचे पैसे फेडण्यासाठी आजीचा खून करून तिचे दागिने पळवणाऱ्या नातू गणेश चौगले राहणार विक्रमनगर इचलकरंजी व त्याच्या दोन साथीदारांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस पथकाने एका तासात ताब्यात घेऊन खुनाचा शोध लावला. श्रीमती सगुना तुकाराम जाधव वय 80 वर्ष राहणार सेनापती कापसी, तालुका कागल असे मृत वृद्धेचे नाव आहे. आरोपी गणेश चौगले हा कामानिमित्त इचलकरंजी येथे राहत होता. कर्जामुळे त्याने राहते घर विकले होते तरी देणेकरांचे देणे भागत नव्हते. यासाठी त्याने आजी सगुनाच्या नावावर बँकेत 2 लाख रुपये होते. त्यातील त्याने आजीकडे 1 लाख रुपये मागितले, पण आजीने ते पैसे देण्यास नकार दिला. त्यानंतर गणेशने सेनापती कापसी येथे येऊन मित्रांच्या मदतीने आजी सगुनाचा गळा आवळून खून केला आणि हे सर्व पसार झाले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी इचलकरंजी येथे जाऊन गणेश चौगले व त्याचा साथीदार मित्र नरेंद्र दगडू करपे वय 25 वर्ष राहणार मसोबा गल्ली, इचलकरंजी व एक विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेतले. त्याच्याकडून सोन्याच्या पाटल्या, कर्णफुले, गुन्ह्यात वापरण्यात आलेली मोटारसायकल असा 4 लाख रुपये किमतीचा ऐवज जप्त केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, चेतन मसुटगे, शेष मोरे, राजीव शिंदे, विजय इंगडे, प्रदीप पाटील, रोहित मर्दाने, प्रशांत कांबळे आदींनी ही कारवाई केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.